उन्हाळा म्हणलं ना की सारखं काहीतरी गारगार प्यावंसं वाटतं. त्यात घरी जर लहान मुलं असतील तर फ्रुटी म्हणू नका, माझा म्हणू नका, स्लाईस म्हणू नका, सारखं काहीतरी बाहेरचं पाहिजे. पण असा अगदी विकतसारख्या माझ्याची किंवा स्लाइसची चव सेम जर घरी आली तर? खरं म्हणतीये का? अगदी हो. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न घालता आज आपण करणार आहोत सेम विकतसारखा माझा, तोही घरच्या घरी. बरं, आता घरच्या घरी करायचं म्हणतोय पण वेळ सांगू, मोजून अर्धा तासात सगळी प्रोसेस होते. त्यात घरच्या घरी केलेलं असल्यामुळं मुलांना मनसोक्त देता येईल. मुलांची बर्थडे पार्टी असेल किंवा काही पाहुणे मित्रमंडळी घरी येणार असतील तर आल्या आल्या हे द्यायला खूप छान आहे. तेव्हा पटकन बघूया याची अगदी व्यवस्थित सोपी आणि सगळ्या टिप्सही सांगितलेली रेसिपी. इथं मी 1 किलो हा बदामी आंबा घेतला आहे. जिथे बाहेरचे फ्रूट ज्यूसचे सेंटर असतात त्यांच्याकडे हा आंबा असतो, तेव्हा बदामी आंबा तुम्ही विचारा. तो बदामी आंबा मिळाला नसेल तर तुम्ही रायपुरी आंबासुद्धा वापरू शकता. आता नगानं म्हणाल तर हे 4 आंबे आहेत आणि 2 कैऱ्या. इथे आम्ही तोतापुरी कैरी घेतलेली आहे. किलोच्या प्रमाणात 1 किलो घेतलेले आहेत आपण हे बदामी आंबे आणि 2 कैऱ्या. साधारण 2 आंब्यांना 1 कैरी असं हे प्रमाण आहे. आता ह्या सगळ्या ह्याच्यात साधारण 4 लिटर पूर्ण माझा किंवा आता आपण इथं Mangodrink म्हणूया ते तयार होतं. कॉन्सन्ट्रेट म्हणत नाही आहे मी, पूर्ण पाणी घातल्यावर. तुम्हाला ह्याचं निम्म प्रमाण करायचं असल्यास तुम्ही तसंही करू शकता. इथं मी 1 किलोच्या प्रमाणात तुम्हाला सगळी रेसिपी व्यवस्थित सांगणार आहे. 1 किलो बदामी आंबे, 2 तोतापुरी कैऱ्या आणि 2 कप साखर. आता हे आंबे व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि याच्या व्यवस्थित वरची साल काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे सोलर असेल किंवा साध्या चाकूच्या साहाय्याने सुद्धा आपण या सगळ्या साली व्यवस्थित काढून घेऊ शकतो. अशा सगळ्या साली आपण सगळ्या आंब्यांच्या व्यवस्थित काढून घ्यायच्यात. साल पातळ असते त्यामुळे ती पटकन निघते. आता अशा व्यवस्थित आपण सगळ्याच्या साली काढून घेतल्या की ह्याला अशा चिरा करून ह्याच्या सगळ्याच्या आपल्याला अशा ह्या फोडी करून घ्यायच्यात. शक्यतो कमीत कमी कोयला राहील असे आपण सगळ्या स्लाइस खालपर्यंत चाकूनं व्यवस्थित अशा ह्या जाड छान स्लाइस निघतात त्या सगळ्या आंब्याच्या आपण फोडी करून घ्यायच्यात. आंबा घेताना व्यवस्थित पिकलेले आंबे बघून घ्यायचे, जेणेकरून वरून आपल्याला कमीत कमी साखर घालायला लागेल. काय होतं, आंबे जास्त गोडसर नसतील तर मग तुम्हाला वरून जास्ती साखर घालायला लागते. तेव्हा आंब्याच्या गोडीच्या प्रमाणात आपली ही वरून आपण अजून किती साखर घालायची हे ठरतं. त्यामुळे शक्यतो घेताना हे व्यवस्थित पिकलेले वास बघून मधुर असे आंबे आपल्याला घ्यायचे आहेत. आता अशा मी सगळ्या ह्या आंब्याच्या छान सगळ्याच्या फोडी करून घेतल्यात. त्याचबरोबर आता आपण कैरीच्याही फोडी करून घेऊया. कैरीचीही साल काढून घ्यायची आणि साल काढून झाल्यावर त्याच्याही अशाच उभ्या उभ्या चिरे आणि मग त्याला असे आडवे आडवे चिरे करून फोडी करून घ्यायच्यात. या फोडी तुम्ही छोट्या मोठ्या कशाही करू शकता, कारण शेवटी आपण हे मिक्सरलाच काढणार आहोत. आता इथं आंबा आणि कैरी दोन्हीच्या फोडी करून झाल्या की मी पहिल्यांदा आंब्याच्या फोडी मिक्सरला बारीक करून आपल्याला त्याचा पल्प करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणारच आहोत, त्यामुळे थोडं पाणी मी जेणेकरून आंबा व्यवस्थित गर क्रश व्हावा अशा रीतीनं मी ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे. तुम्ही अजून थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. ह्या आपण 2 बॅचमध्ये करून घेणार आहे, म्हणजे सगळ्या फोडी व्यवस्थित मिक्सरला फिरवल्या जातील. आता इथं मी दोन्ही बॅचमध्ये मिळून असे निम्मे निम्मे आंब्याच्या फोडी घेतल्या होत्या आणि त्याचा पल्प असा मिक्सरला करून घेतला आहे. आता हे झाल्यावर मी कैरी घेतली आहे, कैरीचे जे तुकडे केले होते ते, आणि त्याच्यामध्येही परत मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि परत मी हा पल्प ह्याच ज्याच्यामध्ये मगाशी आपण बदामी आंब्याचा गर घातला होता त्याच्यातच हा आपण आता कैरीच्या फोडींचा गर घातला. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साधारण अर्धा ते पाऊण कप पाणी घालून हे सगळं व्यवस्थित विसळून घेतलं आहे आणि हे मी आपल्या कढईत ज्यामध्ये आपण गर घेतला होता त्याच्यात घालतीये. कढई घेताना शक्यतो नॉनस्टिकची किंवा मग जाड बुडाची घ्या, जेणेकरून ते खाली लागणार नाही. नॉनस्टिकची घेतलं तर अगदी डोळे झाकून आपल्याला हे छान करता येतं. आता व्यवस्थित आपल्याला हा गर हलवत घ्यायचा आहे. साधारण जर मी सांगितलं तुम्हाला तर 20 मिनिटापर्यंत पहिली 10 मिनिटं उकळी फुटायला लागतात आणि पुढचे 10 मिनिटं उकळी फुटल्यानंतर आपण जे काही पाणी घातलंय हा रस आटवायला लागतात. म्हणजे साधारण तुम्ही 20 ते 25 मिनिटाची ही प्रोसेस धरून चला. आता व्यवस्थित असा आपल्याला हा गर व्यवस्थित हलवायला घ्यायचा आहे. तुम्ही पाणी किती घालता त्याच्यावर आपल्याला हे परत किती वेळ आटवायचं किंवा किती वेळ शिजवायचं हे अवलंबून आहे. आता ह्याच्यामध्ये मी साखर घालतीये. मी 2 कप साखर घेतलेली आहे. म्हणजे मी जेव्हा 1 किलो आंबे आणि 2 कैऱ्या घेतल्या त्याच्यासाठी मी इथं 2 कप साखर घालून घेतलेली आहे. तुम्ही जेव्हा हा गर कराल आणि त्याच्यात कैरी मिक्स कराल त्याच्यानंतर हे मिश्रण थोडंसं चाखून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमचा आंबा किती गोड आहे आणि त्याच्यामध्ये किती साखर घालायची आहे. जर आंबा व्यवस्थित गोड असेल तर तुम्ही हे साखरेचं प्रमाण कमीही करू शकता आणि जर आंब्याची चव, या रसाची चव आंबट असेल तर मग तुम्हाला साखर थोडीशी वाढवावी लागेल. सो मी मगाशी 1 कप घातला होता आणि आत्ता हे कप, असं दोन्ही मिळून मी व्यवस्थित 2 कप साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आंब्याच्या गोडीच्या चवीनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथं तुम्ही बघू शकाल हळूहळू याला कडेनं बुडबुडे यायला लागलेत. आपल्याला हे व्यवस्थित सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हा आंब्याचा पल्प किंवा गर तळाला खाली चिटकू नये. नॉनस्टिकचं भांडं असेल तर लागत नाहीच, पण आपण हे व्यवस्थित मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे.
आता तुम्हाला साधारण ही आत्ता अशी कन्सिस्टन्सी दिसतीये. जसं जसं हे मिश्रण उकळत जाईल आणि त्यातलं पाणी आटत जाईल तसं तसं हा गर घट्ट होत जाईल. मी ह्याच्या सुरुवातीला पाणीही घातलं होतं, अर्धा ते पाऊण कप पाणी घातलं होतं. तुम्ही पाणी जास्त घातलं असेल अजून तर तुम्हाला हे जास्त वेळ आटवायला लागेल. त्यामुळं ही टीप आहे की तुम्ही शक्यतो अर्धा ते पाऊण कपच्यावर जास्त पाणी घालू नका. आता तुम्ही बघाल की हे मिश्रण व्यवस्थित चुटचुटलं आहे, त्याला उकळी फुटली आहे आणि हे मिश्रण हळूहळू ट्रान्सपरंट व्हायला लागलं आहे. कडेनंही त्याच्या असे पूर्ण बबल सुटायला लागलेत. आता अशा स्टेजनंतर, ह्या फेजनंतर आपल्याला परत हे 10 मिनटं व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, कारण आत्ता त्याला खरी उकळी फुटली आहे तेव्हा पूर्ण ह्यातलं घातलेलं पाणी आटायला अजून 10 ते 12 मिनटं लागतील. सो ह्या व्यवस्थित स्टेजपर्यंत, म्हणजे जर घड्याळाच्या अंदाजानं धरलं तर मीडियमपेक्षा थोड्याशा जास्ती फ्लेमवर हे मी 20 मिनटं व्यवस्थित शिजवून घेतलं होतं. आता ह्याचा मी गॅस बंद केला आहे आणि मग ह्याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घातला आहे. या रसामुळं अर्थातच हे प्रिझर्वेटिव्हचंही काम करेल आणि हा पल्प व्यवस्थित टिकेल. आता टिकायचं म्हणाल तर विदाऊट फ्रीज हा 10 दिवस बाहेर टिकतो. जर फ्रीज असेल तर 20 दिवस व्यवस्थित हा पल्प किंवा हा आपण आटवलेला गर राहतो. आणि मग त्यामुळं आपण कधीही कुणीही पाहुणे आले तर पटकन ह्यातला हा कॉन्सन्ट्रेट असा हा मँगोचा पल्प किंवा गर घेऊन ह्याच्यामध्ये वरून गार पाणी ॲड केलं की अगदी विकतसारखं मँगोचं ज्यूस Maaza म्हणाल तर सेम तशी टेस्ट, स्लाइस म्हणाल तर सेम तशाच चवीचं मँगोचं ड्रिंक घरच्या घरी तयार झालं. आता हे पूर्ण गार झाल्यावर काचेच्या स्वच्छ आणि अशा कोरड्या असलेल्या बरणीत आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. गाळल्यावर तुम्हाला कळेल की अगदी कमी असा वर राहिलेला गर किंवा थोडासा चोथा निघतो, पण तोही येऊ नये म्हणून आपल्याला सगळा गर व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. सो एकदा हा गर करून ठेवला की मग तुम्हाला अगदी मोजून काही सेकंदात आपलं हे Mangodrink अगदी रिफ्रेशिंग आणि सेम विकतसारख्या चवीचं ड्रिंक तयार होईल. तुम्ही एकदा मुलांना न सांगता त्यांना हातात हा ग्लास द्या आणि ओळखायला सांगा. मी खरं सांगते तुम्हाला, त्यांना हे कळणार नाही आणि पटणारसुद्धा नाही की हे तुम्ही घरच्या घरी केलं आहे. आता व्यवस्थित असा मी हा सगळा मँगोचा पल्प काचेच्या बरणीत व्यवस्थित गाळून घेतला आहे. याला आपल्याला काचेचीच बरणी वापरायची आहे, प्लास्टिक किंवा स्टील वापरू नका, कारण त्याच्यातनं रिॲक्शन व्हायची शक्यता असते. तेव्हा आता हा व्यवस्थित मी असा गर काढून ठेवला आहे. तो पूर्ण गार होऊन दिल्यावर मगच हा आपण व्यवस्थित बरणीचं झाकण लावून मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता पटकन करूया ज्याची आपण मगासपासून खूप वेळ वाट बघतोय, ते म्हणजे आपलं Mangodrink. याच्यासाठी मी इथं 2 मोठे चमचे पल्प घेतला आहे. स्लाइस किंवा Maaza म्हणाल तर ते खूप सरबताच्या कन्सिस्टन्सी एवढं पातळ नसतं, थोडंसं अजून घट्ट असतं. त्यामुळं त्याच प्रमाणात तुम्ही पल्प घेऊन पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एकदा तुम्ही घरी केलं, पाणी किती घालायचं की तुम्हाला त्याचा अंदाज व्यवस्थित येईल.
तेव्हा इथं मी 2 ग्लासासाठी साधारण 2 मोठे चमचे पल्प घेतला होता. त्याच्यामध्ये मी छान असा बर्फ घातला आहे आणि आता हे मोजून 2 सेकंदात आपलं हे Mangodrink तयार झालं आहे. तेव्हा आता मुलांच्यासाठी किंवा तुमच्या घरी बड्डे पार्टी असेल, बऱ्याचदा मुलांची मित्रमंडळी घरी येतात सुट्टीत, पाहुण्यांसाठी, किटी पार्टीसाठी हे अगदी विकतच्या Maaza किंवा स्लाईससारखं लागणारं ड्रिंक घरच्या घरी, तेही अर्धा तासात कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न घालता तयार आहे. तेव्हा पटकन करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कसं झालं आहे ते. Manali's Food for Soulला सबस्क्राईब करायला विसरू नका. लोभ असावा हीच विनंती. धन्यवाद.